ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अनेक लग्न समारंभात गेल्यावर कळतं की मुलीचं शिक्षण बारावीपर्यंतच झालंय. बारावी हे शिक्षण लग्नासाठी नसून आपण सगळ्यांनी मुलींना शिक्षणाची संधी दिली पाहिजे. मुली चांगल्या शिकतात आणि मुलांपेक्षा अधिक जास्त चांगले गुण मिळवतात, असं प्रतिपादन माजी मंत्री आणि ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील यांनी केलंय. आगरी युथ फोरम डोंबिवली यांच्या वतीने इयत्ता दहावी उत्तीर्ण पदवी पदविका धारण केलेल्या शिवाय प्रावीण्य मिळवलेल्या आगरी समाजातील विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व सत्कार समारंभ शनिवारी डोंबिवली पूर्वेकडील होरायझन सभागृह येथे संपन्न झाला. यावेळी जगन्नाथ पाटील बोलत होते. भाजी विकणाऱ्या बाईचा मुलगा सी ए होतो. श्रीमंतांच्या घरातला, खूप शिकलेल्या लोकांच्या घरातला मुलगा मुलगी शिकली तर त्यांचं कौतुक नाही, कारण ते घर श्रीमंतीचे शिकलेल्यांचं आहे. पण ज्याच्या घरामध्ये कोणी शिकलेला नाही, ज्याच्या घरची आर्थिक परिस्थिती जेमतेम आहे, अशा घरातला मुलगा शिकला तर त्यांचं कौतुक केलं पाहिजे, असंही यावेळी पाटील म्हणाले. ज्या मुलांचे सत्कार केले त्या मुलांच्या गावात जाऊन एकदा बैठक करून आणि वाचन संस्कृती वाढवली पाहिजे. त्याच्यावरती आग्रह धरून मोबाईल फोन वापरला पाहिजे हे बरोबर आहे, टी व्ही पाहायला पाहिजे हेही बरोबर आहे, पण त्याचबरोबर वाचन संस्कृती वाढवणं आपलं काम आहे, ती वाढवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, असं मत देखील माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांनी यावेळी व्यक्त केलंय. गेल्या चौतीस वर्षांपासून आगरी युथ फोरम डोंबिवली या संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित होतोय. पार पडलेल्या सत्कार सोहळ्यात अध्यक्षस्थानी माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांच्यासह आचार्य प्रल्हाद महाराज शास्त्री, सद्गुरू सावळाराम महाराज यांचे नातू हरिभक्त परायण चेतन महाराज म्हात्रे, जगन्नाथ महाराज म्हात्रे प्रमुख उपस्थितीमध्ये बाळकृष्ण महाराज पाटील, जयेश महाराज भाग्यवंत, जनार्दन महाराज पाटील, प्रकाश महाराज म्हात्रे, गणेश महाराज ठाकूर, अनंता महाराज पाटील, बबन महाराज म्हात्रे, आगरी युथ फोरमचे अध्यक्ष गुलाब वजे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन आगरी युथ फोरमचे अध्यक्ष गुलाब वजे, उपाध्यक्ष विश्वनाथ रसाळ, कार्याध्यक्ष जालिंदर पाटील, सरचिटणीस रामकृष्ण पाटील, चिटणीस प्रकाश भंडारी, खजिनदार पांडुरंग म्हात्रे, कार्यकारी सदस्य शरद पाटील, गुरुनाथ म्हात्रे, संतोष संते, जयेंद्र पाटील, सदस्य सदानंद म्हात्रे, भानुदास भोईर, कांता पाटील, विनायक पाटील, नारायण म्हात्रे, अनंता पाटील, अशोक पाटील, प्रवीण पाटील, शरद पाटील आदी उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.